लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी खरोखरच मन भरून येईल अशी अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी घेऊन मी तुमच्यासमोर आले आहे. अशी बातमी जिची आपण सगळ्याजणी खूप दिवसांपासून आतुरतेने वाट पाहत होतो. पैसे वाटप कधी सुरू होणार? मुख्यमंत्री कधी घोषणा करतील? महिला व बालविकास मंत्री कधी अधिकृत माहिती देतील? आज त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला मिळालं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः लाडकी बहीण योजनेबाबत मोठी आणि स्पष्ट घोषणा केली आहे. आणि ही घोषणा ऐकून फक्त मला नाही, तर प्रत्येक लाडक्या बहिणीला मोठा दिलासा मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, थेट मुद्द्यावर येते. 3 महिन्यांचे थकलेले पैसे, एकत्रित 4500 रुपये आपल्या खात्यात जमा होणार आहेत. हो बहिणींनो, तुम्ही बरोबर ऐकलत, 4500 रुपये. ही अफवा नाही, हा अंदाज नाही, ही कुठलीही व्हॉट्सॲप फॉरवर्ड बातमी नाही. ही थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची जाहीर घोषणा आहे. मी तुम्हाला पुराव्यासहित सगळं दाखवणार आहे. टीव्हीवर चाललेले व्हिडिओ, न्यूज चॅनल्सवर आलेल्या बातम्या, सगळं काही. लाडक्या बहिणींनो, जेव्हा मी ही बातमी पाहिली तेव्हा खरंच मनापासून आनंद झाला. कारण आपण सगळ्याजणी जे मागत होतो, ज्यासाठी आवाज उठवत होतो, ज्यासाठी सातत्याने पाठपुरावा करत होतो, त्या मागणीला यश मिळालं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हा 4500 रुपयाचा हप्ता कोणाला मिळणार आणि कधी मिळणार? लक्ष देऊन ऐका. ज्या लाडक्या बहिणींना 17वा आणि 18वा हप्ता मिळालेला नाही, ई-केवायसीच्या त्रुटीमुळे पैसे थांबले होते, अंगणवाडी पडताळणी अपूर्ण होती, अशा जवळपास 24 ते 25 लाख लाडक्या बहिणी महाराष्ट्रात आहेत.
आपने चेक दिया और इसके वजह से येतात, ते आम्ही पाठवून देतो. केला मुंबईमध्ये.
त्यांच्यासाठीच ही मोठी बातमी आहे.
आता मुंबईतले जे बीएमसी
3 महिन्यांचे पैसे एकत्रित 4500 रुपये लवकरच खात्यात जमा होणार आहेत. हे मी सांगत नाहीये, हे फक्त पत्रकारांचं मत नाही, हे वर्तमानपत्रातील अंदाज नाही, हे स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी प्रचारसभेत जाहीरपणे सांगितलेलं आहे. म्हणूनच ही बातमी इतकी मोठी आणि विश्वासार्ह आहे. आता पुढचा प्रश्न येतो, 19वा हप्ता कधी मिळणार? आज मतमोजणीचा दिवस आहे, उद्या मतदान आहे. निवडणुकीच्या काळात साधारणपणे थेट पैसे वितरित होत नाहीत, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे काय, जर आज पैसे टाकायचे असतील तर आज किंवा आजच्या आधीच टाकले गेले असण्याची शक्यता आहे. आणि जर आज झाले नाही तर निवडणुकीनंतर लगेच 19वा हप्ता येण्याची शक्यता खूप जास्त आहे. म्हणजे लाडक्या बहिणींनो, आता वेळ फार दूर नाही. पण इथे एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुमची ई-केवायसी बरोबर आहे का? तुमची बँक डीबीटीला लिंक आहे का? अंगणवाडी सेविकेची पडताळणी झाली आहे का?
अनेक जिल्ह्यांमध्ये पडताळणी सुरू आहे. काही ठिकाणी पूर्ण झाली आहे, तर काही ठिकाणी अजूनही प्रक्रिया बाकी आहे. म्हणून मी तुम्हाला एक छोटी विनंती करते. कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव लिहा, तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहा आणि सांगा, तुम्हाला 17वा किंवा 18वा हप्ता मिळाला होता का? तुमची eKYC पूर्ण झाली आहे का? अंगणवाडी सेविका तुमच्या घरी आली होती का? हे सगळं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाडक्या बहिणींनो, आता एक महत्त्वाची मागणी पुढे आली आहे. eKYC प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन सुरू करावी, कारण प्रत्येक ठिकाणी अंगणवाडी सेविका येत नाही, प्रक्रिया लांबते आणि लाडक्या बहिणी टेन्शनमध्ये येतात. ही मागणी आता सरकारपर्यंत पोहोचवायची आहे. त्यासाठी एकच विनंती, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आज 4500 रुपयाचा विषय जवळजवळ निश्चित झाला आहे. आता पुढचा टप्पा आहे 19वा हप्ता आणि eKYC online. लाडक्या बहिणींनो, ही तुमची लाडकी बहीण तुमच्यासोबत आहे. तुमच्यासाठी आवाज उठवत राहणार आहे, तुमच्यासाठी लढत राहणार आहे. काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि हो, तुमचं नाव आणि जिल्हा लिहायला विसरू नका.